ज्योतिबाराया, धनगर समाजाचा आराध्य दैवत श्री संत बाळूमामा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोल्हापूर मातीला विनम्र अभिवादन करून आजच्या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त खास वेळात वेळ काढून आलेले महाराष्ट्राचे मंत्री, शालेय शिक्षण आणि मराठी भाषा आदरणीय दीपकजी केसरकर साहेब, ज्या महाराजाचा इतिहास आपण आज महाराष्ट्रामध्ये गायला जातो त्या घराण्याचे वंशज भूषणसिंग राजे होळकर, आता ज्याचा सत्कार झाला, ज्यांनी मुंबईमध्ये डीवायएसपी म्हणून ज्यांनी काम केलं असे आमचे मोठे साहेब, माझ्याबरोबर आलेले महाराष्ट्रातून महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व्यंकटराव नाईक, यशवंत सेनेचे महाराष्ट्राचे खजिनदार बाळासाहेब मोठे, पुण्यातून जिल्हा प्रमुख कोळेकर साहेब, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, या मंचावर बसलेल्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने यशवंत सेनेचा प्रमुख या नात्याने मी आदरणीय पश्चिम महाराष्ट्र प्रमुख राजीव तांबे साहेब, पश्चिम महाराष्ट्र वैद्यकीय सल्लागार प्रमुख संदीप हजारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय काळे, खुद्द कोल्हापूर जिल्ह्याचे प्रमुख बापू शिरोळे, महिला जिल्हा प्रमुख आमची डॅशिंग महिला ललिता पुजारी, चंद्रा वळकुंजे, गंगाराम हजारे, अमर पुजारी, सर्व मान्यवर ज्यांनी दिवस रात्र कष्ट करून ह्या दसरा चौकामध्ये धनगर समाजाचा मेळावा लावला, त्याचं मी यशवंत वतीने हार्दिक अभिनंदन करतो. आणि केसर साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही आता आलात आहात, कारण आम्ही आमच्या व्यथा मांडायच्या कोणाकडे? महाराष्ट्र राज्य सरकारचा मायबाप म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. हा प्रचंड इतिहास आता आमच्या भूषणराजे होळकरांनी सांगितला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचा इतिहास ह्या महाराष्ट्राच्या मातीतून छत्रपतींच्या पेशव्यांच्या आज्ञेने इंदोरला जाऊन पानिपतापर्यंत जाऊन अफगाणिस्तान जिंकणारे आमचे मल्हारराव होळकर, अखंड हिंदुस्थानामध्ये मोगली साम्राज्य असताना हिंदूंच्या देवदेवतांचा जीर्णोद्धार करून सर्वसामान्य लोकांच्या पाणी प्रश्न असेल, त्यांचा शेती प्रश्न असतील, ती उपजीविका असेल, त्यांना संरक्षण असेल, हे काम करणारे माझ्या अहिल्यादेवी होळकर. आणि सर्वात ज्वलंत आणि अभिमानाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्यांनी स्वतःचा वैदिक पद्धतीने राज्याभिषेक करून ह्या हिंदुस्थानावर परकीय आक्रमण मोगलांचं होतं, तसं इंग्रजांचंही आहे, हे ओळखणारा एकमेव राजा यशवंतराव होळकर आणि त्याप्रती लढाई लढणारा, शेवटपर्यंत लढणारा पहिला आद्य क्रांतिकारक म्हणजे मल्हारराव यशवंतराव होळकर. हे इतिहास ह्या महाराष्ट्राचा बाहेर लढला गेला. केसरकर साहेब यशवंत सेनेबद्दल सांगत असताना ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम नंबर समाज लागतो तो मराठा समाजाच, दुसरा क्रमांक लागतो धनगर समाजाचा. तुम्ही जर असं बघाल, कोल्हापुरापासून तुम्ही सुरुवात कराल तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, परभणी, लातूर, नांदेड हा जो भंडारपट्टा आहे, जी गावाच्या गाव आमची आहेत, म्हणजे समाजाची आहेत. आज दिल्लीमध्ये जे भवन उभं आहे लोकसभेचं, ते मल्हारराव होळकरांनी दिली जागा. त्या विधान भवना, विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये आमचा एकही व्यक्ती नाही. तुम्हाला व्यथा सांगण्याचा उद्देशच एक माझा आहे की यशवंत सेनेचा जन्मच धनगर समाज न्याय लढणारी झालेला आहे. बांधवांनो, ज्या काळामध्ये धनगर समाजाला काही माहिती नव्हतं, आपण कुठे आहोत, कुठल्या अवस्थेमध्ये आहोत, कोल्हापूर धनगर समाज काय करतोय, सोलापूर धनगर समाज काय करतोय, उस्मानाबादचा धनगर समाज करतो काय, सातारामध्ये काय चाललंय कुणाला माहिती नसताना तुमच्या आमच्यातलाच एक इंजिनियर तरुण पोरगा जो महाराष्ट्रभर बुलेटने फिर फिर फिरला, मुंबईत माझ्या वडिलांचं मार्गदर्शन घेतलं, दोन वर्ष महाराष्ट्रात अति एवढं फिर फिर फिरला की वाडा वस्त्या तिने पिंजून काढल्या. ती व्यथा मुंबईत माझ्या वडिलांना सांगितल्यानंतर कुठेतरी आपलं एक संघटन असावं आणि संघटन कसं असावं, संघटन कुणाच्या नावाने असावं, तर त्या काळामध्ये आपल्याला अहिल्यादेवी पूर्ण परिचित नव्हती. त्या काळामध्ये यशवंतराव होळकरांच्या नावाने संघटना उभी करण्याची अशी शिकवण माझ्या वडिलांनी दिली. विखे गोरे झंझावत होता. महाराष्ट्राच्या सदनामध्ये शरद पवार मुख्यमंत्री असताना नागपूरला जो मोर्चा झाला दोन लाखाचा, त्यानंतर मुंबईमध्ये मोर्चा झाला, त्यानंतर आलेल्या विधानसभेमध्ये कसं कसं तुम्हाला सांगायला आम्हाला अभिमान वाटेल की त्यावेळी झालेल्या विधानसभेमध्ये बारा आमदार आणि तीन खासदार पाडण्याची ताकद त्यावेळी यशवंत सेनेने ठेवली होती. ह्या मराठा राजकारणामध्ये धनगर समाज वंचित आहे, पीडित आहे, शोषित आहे. मी यशवंतराव बोलायला इथं आलोय, यशवंतराव होळकर जयंती मी साजरी करतोय. ते यशवंतराव कोण होते हे सांगत असताना सत्य परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. जो यशवंतराव होळकर या महाराष्ट्रातून मार खाऊन पळून गेला, जो यशवंतराव होळकर फक्त एका घोड्यानिशी इंदोर गाठलं, जो यशवंतराव होळकर पूर्ण इंदोरची गादी शिंदेनी बळकावल्यानंतर कुठेही स्थान मिळत नव्हतं, त्या माझ्या यशवंतराव होळकरांनी एका घोड्यानिशी, एका तलवारीनिशी स्वतःचं राज्य उभं केलं. जर राज्य उभं केलं नाही तर होळकरशाहीचे जे जे बंगले होते, जे जे जागा होत्या ते सर्व जिंकून पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये सांगितलं की मी वारस आहे. ते जरा नाकारलं गेलं. त्यांना नाकारल्यानंतर या हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवरायानंतर दुसरा राजा हा यशवंतराव होळकर होते, जिने वैदिक पद्धतीने स्वतःचा राज्य राज्याभिषेक करून घेतला. ते लढले, जर लढलेच नाहीत तर भवितव्याचा धोका ओळखून इंग्रजांना सोड पळो करून सोडणारा, अठरा वेळा लढा लढणारा आणि जिंकणारा, इंग्रजांना एक लाख सैन्य घेऊन इंग्रजांना कलकत्त्यातून हाकलून देण्याची जी मनीषा ठेवलेली मनामध्ये, जेव्हा हिंदुस्थानाचे सर्व संस्थानिक इंग्रजांचे मांडलिक झाले होते त्या काळामध्ये यशवंतराव होळकरांनी सर्वांना एकत्र आणून विचार नाही केला की आता जर आपण एकत्र आलो तर परकीय बाल बालन निघून जाईल. मग त्यावेळी त्यांना कोणी मदत केली नाही. एकटे लढले, एकांगी लढले. दुर्दैव असं की वयाच्या एकतीसव्या वर्षांचं दुःखद निधन झालं, ब्रेन ट्यूमर हा प्रकार झाला आणि त्यात ते वारले. सध्या परिस्थिती काय आहे महाराष्ट्रामध्ये? ह्या सत्तर वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये एसटीचं आरक्षण दिलं, पण तत्कालीन इथल्या राज्यकर्त्यांनी ड चं र केलं आणि ते आरक्षण दाबून ठेवलं. साहेब, तुम्हाला हे पोटतिडकीने सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ह्या सत्तर वर्षात आम्ही खूपसे मंत्री, मुख्यमंत्री बघितले, खूपसे राज्यकर्ते बघितले. तुमच्याकडे आमच्याकडे भावना वेगळी आहे. आताच्या काळामध्ये जे शिंदे साहेब सत्तेमध्ये आलेले आहेत हा कार्यकर्ता होते. मी स्वतः मुंबईत राहणार आहे. शिंदे साहेबांच्या किती वेळा आम्ही नवी मुंबईत प्रोग्राम झालेले आहेत. हा कार्यकर्ता जमिनीचा कार्यकर्ता आहे. तुम्ही जमिनीचे कार्यकर्ते आहात सर्वजण. शिवसेनेत काम करत असताना सर्वसामान्य कार्यकर्ता मोठा झालेला आहे हे मानणारे आम्ही आहोत. आणि हे सर्व मानत असताना आम्हाला तुम्हाला पोटतिडकीने सांगायची इच्छा आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये धनगर समाजाची अवस्था अतिशय बिकट आणि वाईट आहे. तुम्ही कोकणामध्ये एकदा मी मेळावा घेतला होता, मला चांगला आठवतं की त्यावेळी रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेव्हा कार्यक्रम लावला होता तो अक्षरशः आमच्या महिला पुढे कपड्यानिशी जे आपलं अंग झाकू शकतो त्या कपड्यानिशी आल्या होत्या. ही अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे. तुम्ही जर शाहूवाडीत आलात, वरती गेलात तुम्ही या भागामध्ये, तर दयनीय अवस्था आमच्या लोकांची आहे. पन्हाळ्याखाली जंगलामध्ये अक्षरशः अतिशय एवढी वाईट अवस्था आहे. आता राजाने सांगितलं की वरती कोणाला साप चावला तर घेऊन जाईपर्यंत मरतो, बाळणपण बाई घेऊन जाताना डोलीमध्ये मेली जाते, अर्भक मरतं, अशी दयनीय अवस्था आहे. इतकी सत्तर वर्षात राज्य करताना का अवस्था आमची केली, पण कुठे आम्हाला जागा नाही. ह्या कोल्हापूर जिल्ह्याचं बोलणं बोलत असताना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगर समाज अतिशय मोठ्या प्रमाणात आहे, अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. कुठेही त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही, कुठे प्रतिनिधित्व दिलं जात नाही, आम्ही एकत्र येत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये यशवंत सेना तीस जिल्ह्यात काम करते. बांधवांनो, आज या कोल्हापुरामध्ये मी रानगे साहेबांची मग चर्चा केली की खूप वर्षापासून ते कोल्हापुरात काम करतायत. रानगे साहेबांना विनंती केली, रानगे साहेब की म्हणजे तांबे साहेब, हजारे साहेब, तम्मा, आमची ललिता पुजारी मॅडम खूप जोमाने या कोल्हापुरात काम करतायत. धनगर समाज एकत्र आणण्याचं काम ते करतायत. आम्ही महाराष्ट्रात काम करतोय, तीस जिल्ह्यात आपण काम करतोय. यशवंत सेना एका वेळी तीस जिल्ह्यात काम करते. येणाऱ्या काळामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. त्या कोल्हापूर जिल्ह्याचा इथून हा इतिहास सुरू होतोय की हा पहिली आपली जयंती जी कोल्हापुरामध्ये होते, ही जयंती पुढच्या वर्षी प्रत्येक जिल्हा जिल्ह्यात होणार आहे. आम्हाला अहिल्यादेवीचा इतिहास माहिती आहे. स्वादी हातात पिंड घेतली, भिक्षुकांना अन्न देणारी, पशु पक्ष्यांना सांभाळणारी, हा इतिहास आम्हाला सांगितला जातो. पण आमच्या बापदादांनी हिंदुस्थानावर राज्य केलं, आमच्या बापदादांनी अटकेपार झेंडे रोवले, आमच्या बापदादांनी अफगाणिस्तान हिंदुस्थानामध्ये आणलं, आमच्या बापदादांनी स्वराज हिंदुस्थानासाठी लढले, हे आम्हाला कधी कोणी सांगितलं गेलं नाही. हा इतिहास आम्हाला माहिती व्हावा म्हणून यशवंत होळकरांची जयंती आपण यशवंत सेनेच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. जोपर्यंत हा इतिहास तुम्हाला कळणार नाही तो तुमच्या अंगात रक्त सळसळणार नाही, आणि जोपर्यंत तुम्हाला तुमचा बाप कोण होता हे कळणार नाही तर तुम्ही उठून उभे राहणार नाही. बांधवांनो, ही वेळ आहे आता. किती वर्ष पूर्ण राहणार तुम्ही, किती वर्ष अन्याय सहन करणार? आम्हाला आशा आहे की दोन हजार चौदा साली मी रेल्वे अडवली होती मुंबईमध्ये, ऑल महाराष्ट्र बंद होता. ह्या मविआ राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या त्यावेळी सत्तेमध्ये अखंड महाराष्ट्र बंद असताना मी मुंबईत रेल्वे अडवली होती. त्यानंतर दोन हजार सतराला मोर्चा काढला होता. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळत नाही म्हणून चालू विधानसभा बंद केली साहेब, तेव्हा तुम्ही विधानसभेमध्ये असाल. म्हणजे यशवंत सिंह विधानसभेत घुसले होते आणि चालू विधानसभा बंद केली होती फक्त एसटी आरक्षणासाठी. कारण आम्हाला तो शब्द दिला होता फडणवीस साहेबांनी, पहिल्या अधिवेशनात करू, एक वर्षात करू. मी त्यावेळी भाषणात सांगितलं होतं की हिंदुस्थानामध्ये मोदीची लाट आहे, हिंदुस्थानात धनगर आरक्षणाची पण लाट आहे. आणि त्यावेळी कधीही ही लोक कधीही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान सोडून मतदान न करणारी माणसं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला शिवसेना यांनी मतदान केलं आणि त्यामुळे तुम्ही सत्तेमध्ये आलात. तर आम्हाला फसवण्याचं काम तुम्ही केलं. आणि त्या काळामध्ये चालू विधानसभा बंद करणारे, मोर्चा काढणारे, इव्हन राष्ट्रवादी भवनावर जेव्हा धनगर समाजाला फडणवीस साहेब बोलले की आता आम्ही यांना आरक्षण देऊ, तेव्हा मधुकर पिचड यांनी सांगितलं की जर धनगर समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही अतिरेकी होऊ. ही जी भावना त्यांनी व्यक्त केली त्या विरोधामध्ये यशवंत सैनिकांनी राष्ट्रवादी भवनावर चाल केली होती.
आम्ही कोणाला मागत नाही, आम्ही भीक तर बिलकुल मागत नाही. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दिलंय ते तुम्ही द्या, एवढीच आमची मागणी आहे. आता तुम्ही बघितलं असेल की तीन राज्यांमध्ये शब्दांचा फेरबदल करून मोदी साहेबांनी त्या त्या जमातीला तिथे दिलं. माझ्याकडे आजही माझ्या मोबाईलमध्ये एकोणीसशे शहात्तरचा परिशिष्ट केंद्राचा अहवाल आहे की त्यामध्ये आम्ही धनगर आहोत, ओरान धनगर म्हणून. फक्त धनगर आणि धनगड ह्या शब्दाप्रपंचमुळे आम्हाला तुम्हाला लांब ठेवलं गेलं. आणि तुम्हाला मी साहेब सांगू इच्छितो, ह्या महाराष्ट्राच्या भविष्यात राजकारण सांगू इच्छितो की तुम्ही आज जे पाऊल उचललंय, तुम्ही चाळीस आहात, माझा तुम्हाला शब्द आहे आज त्या कोल्हापूर नगरीमध्ये तुम्ही हा प्रश्न तसाच लावा आमचा, आमची शिफारस केंद्राला करा. तुम्ही चाळीस एकशे चाळीस नाही केले तर आम्ही बोलेल ते हरू. समजू नका तुम्ही आम्हाला कोण नाही. तुम्ही ज्या उद्देशाने बाहेर पडला तुमचा उद्देश नेक होता एक, पण या धनगर समाजाला सर्वांनी चुचकारलं, सर्वांनी फसवण्याचं काम केलंय. आज हा समाज, आज एनडीए सवलती त्यावेळी पण एसटीची मागणी होती, पण एनडीए सवलतीमुळे आता कुठे शिकायला लागला. दहा वर्षामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील क्लासमध्ये झाले, सुपर क्लास वन अधिकारी व्हायला लागले, आयपीएस व्हायला लागले. पण साहेब जर ही एसटी मिळाली असती तर हा समाज खूप मोठी प्रगती केली असती. पण राज्यकर्त्यांना भीती आहे की हा समाज सुधारला तर आपल्या पुढे जाईल, आपल्या खुर्चीला धोका होईल, ह्यांच्या खुर्चीला धोका होईल. म्हणून त्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेबांनी मी नाव घेतो, राग म्हणू नका, सगळे धनगरांचे जे मतदारसंघ होते ते राखीव केले होते. महाराष्ट्राचे बेमालूम जे मतदारसंघ होते, जिथे धनगर सत्तर टक्के ऐंशी टक्के होते, ते सगळे राखीव केले होते. ते दोन हजार दहा साली उठले. तुम्हाला जो मंगळवेढा मंगळवेढा उठला, जत उठला, मानखटाव उठला. जतने पहिला धनगराचा आमदार प्रकाश शेंडगेंना दिलं, मानखटामध्ये ओबीसी झाला आणि पंढरपूर भारत भारताना भालके अपक्ष माणूस निवडून दिला धनगर समाजाने, अपक्ष माणूस. जर त्यांना आमची हीच भीती वाटत असेल की राज्यकर्ती जमा झाली तुझ्या आमचं काय होईल, तर त्याच उद्देशाने हा यशवंत सेना महाराष्ट्रात काम करते साहेब. मी तीस जिल्ह्यात काम करतोय. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर बहुल पन्नास टक्केच्या वर धनगर समाज आहे त्या प्रत्येक ठिकाणी यशवंत सेना आपला उमेदवार उभा करते. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतो. हक्क मागणार चुकीचं आहे का? जेव्हा मुलगा रडतो तेव्हा आई दूध पाजते. आम्ही तुम्ही रडतोय, तुम्ही आता आलेला आहात, आम्हाला तुमच्याबद्दल काही आक्षेप नाहीये. अतिशय सुंदर काम चालू आहे. मला वाटतं शिंदे साहेब दिवसातून किती वेळा झोपतात हा आश्चर्याचा प्रकार आहे. त्याचे दोन वाजता टीव्हीवर असतात, सकाळी सहा वाजता कुठेतरी घटना घडीत हजर असतात. आमचं तुम्हाला सहकार्य राहील. तीस जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो साहेब. आमचा एकच उद्देश आहे की आतापर्यंत धनगर समाजाला प्रत्येक नेत्याने आमदारकी खासदारकी मागून फसवलं, आमच्याच लोकांनी आम्हाला फसवलं, आमच्या लोकांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला हे देतो, तुम्हाला ते देतो, कुठेतरी पक्षाकडे जायचे तर त्याला आमदारी घ्यायची, खासदारी घ्यायची आणि संपला समाजाचा विषय. पण यशवंत सेना हे करणार नाही. मी तुम्हाला जाहीर सांगू इच्छितो, यशवंत सेना हे कदापि करणार नाही. तुम्ही जर आमच्या धनगर समाजाच्या एसटीचा प्रश्न निकाल लावलात, शिफारस जर केंद्राला तुम्ही केलीत तर साहेब मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, चाळीस आमदारचे एकशे चाळीस आमदार जर नाही केले तर महाराष्ट्र सोडून निघून जाईल माधव गडदे. तुम्ही जर अमूल्य वेळ दिलात, कोल्हापूरहून खूप मंडळी आली. या मंडळींना एकत्र आणण्याचं, बोलवण्याचं काम करणारे आमचे तांबे साहेब, डॉक्टर हजारे साहेब, त्यांच्याबरोबर अगणित म्हणजे कार्यकर्ते आहेत. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.